पनीर पुलाव. पनीर पुलाव जेवढा दिसायला सुंदर दिसतोय तेवढाच खायला छान मस्त असा लागतो. तर नमस्कार, मी सौ नंदा जानकर, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण पनीर पुलाव कसा करायचा ते बघूया. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. रेसिपी आवडली तर लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला आपण आज पनीर पुलाव कसा करायचा ते बघूया. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पण चवीला इतकी भारी लागते, तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर पॅनमध्ये मी एक चमचाभर तेल घातलं. आता आपण या तेलावर आधी पनीर जे आहे इथे परतून घेणार आहे. आपण तेलावर आधी पनीर परतून घेतल्यामुळे काय होतं, आपण भातात ज्या वेळेला घालू त्यावेळेला पनीर तुटत नाही, त्यामुळे थोडासा घट्टसरपणा येतो, म्हणून आपण आधी याला परतून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं तिखट, मीठ, हळद घालून छान खरपूस परतून घ्यायचं आहे. अगदी शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. डीप फ्राय करायची गरज नाही, एकदम शॅलो फ्राय केलं तरी चालतं. हे फक्त याला घट्टसरपणा यावा, थोडंसं आवळून यावं, बांधून यावं हे म्हणून. आणि चवीलाही खूप छान असं हे पनीर लागतं. मग भातामध्ये आपण ज्यावेळेला मिक्स करू त्यावेळेला तर अशा पद्धतीने हे पनीर छान परतून घ्यायचं आहे. अगदी एक 2-3 मिनिट लागतात. गॅस मंद ठेवायचा आणि छान परतून घ्यायचं. गॅस मोठा ठेवू नका, एकदम मंद ठेवा, एकदम बारीक गॅसवर हे छान परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, छान असं हे परतून घेते मी. पनीर जास्त वेळ लागत नाही, अगदी लगेच. पनीर जर तुमचं फ्रेश असेल, हे मी विकतचंच पनीर वापरले, तुम्ही घरी करून वापरणार असाल तरीही चालेल. आता पनीर जर फ्रेश असेल तर पनीर जास्त फुटत नाही. जर पनीर एक 2-3 दिवसाचं असेल तर मात्र तेलात घातलं की फुटतं. तर बघू शकता मस्त असं हे मी पनीर तळून घेतलं, फ्राय करून घेतलं. आता मी त्याच्यामध्ये फक्त शिमला मिरची वापरणार आहे. आता आपण पनीर पुलाव करतोय म्हणजे बाकीच्या भाज्या मी काय वापरल्या नाहीत. फक्त एक शिमला मिरची आणि एक मोठा टोमॅटो आहे, तो मी असा मोठा मोठा कट करून घेतला आहे आणि आता हे तेलावर हे दोन्ही छान परतून घेते. असं आपण गॅसला थोडंसं असं बाजूला तवा करून भाजलं की छान असा स्मोकी फ्लेवर येतो आणि आपला पुलाव छान मस्त लागतो. त्यासाठी मी असं करून घेते. थोडंसं मीठ घालायचं याला, अगदी याच्या शिमला मिरची आणि टोमॅटोपुरतंच घालायचं. छान परतून घ्यायचं आहे आणि आता हे बाजूला काढून ठेवायचं सगळं. आता ज्या भांड्यामध्ये किंवा कढईमध्ये मी पुलाव करणार आहे ते भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये अगदी एक चमचाभर तेल घातलं आहे मी, अगदी एक चमचाभर तेल घातलं. त्याच्यामध्ये जिरे घालायचे, एक मोठा चमचा भरून जिरं घातलं. जिरं छान फुलू द्यायचं आहे.
त्याच्यामध्ये एक लवंगाचा तुकडा घातला आहे, दालचिनी, लवंग, जायपत्री आहे, एक मोठी वेलची आहे. असे छोटे छोटे जे बारीक जे खडे मसाले आहेत ते अगदी थोडे थोडे घातलेत मी. लवंग, दालचिनी आहे, दगडफूल आहे, जे तुमच्याकडे असतील ते वापरा. तमालपत्रे घालते मी, माझ्याकडे एवढे आहे तेवढेच मी वापरते, तुमच्याकडे जे असतील ते वापरा. आता इथे मी कांदा असा मोठा चिरून घेतला, लांब असा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा लांबसरच चिरून घ्यायचा, पण एकदम पातळ असा चिरून घ्यायचा आहे. कांदा छान आता परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. थोडासा परतून घ्यायचा, अगदी मऊसर होसपर्यंत परतून घ्यायचा, करपायचा नाही, पण कांदा मस्त करपून न देता छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. कांद्याला थोडासा वेळ द्या, म्हणजे अगदी छान मस्त भाजून निघेल, परतून निघेल कांदा लालसर होसपर्यंत. अगदी करपायचा नाही, पण लालसर झाला पाहिजे. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता इथे आलं आणि लसूण मी फक्त कुटून घेतले, तुमच्याकडे पेस्ट असेल ती वापरली तरी चालेल. आणि आता फोडणीमध्ये एक टोमॅटो मोठा चिरून घेतला आहे, तो घालते. आता आलं, लसूण आणि टोमॅटो छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, मस्त असं परतून घ्यायचं. भाज्यांचा सगळा वास जाऊसपर्यंत मंद गॅसवर या सगळ्या भाज्या आपण ज्या वापरणार आहे, टोमॅटो, कांदा, आलं, लसूण हे सगळा वास जाऊसपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता इथे मी शिजवलेला भात घालते. एक वाटी मोठी वाटी भरून भात शिजवून घेतला आहे आणि मी तो वापरते. हे बघा, बघू शकता तुम्ही, एकदम एक जास्तीचं पाणी घालून भात शिजवून घ्यायचा. भात शिजत आला की पाणी गाळून टाकायचं की तुमचा मोकळा असा भात छान तयार होतो. मी भात इथे शिजवून घेतला आहे, कारण आपल्याला पनीर पुलाव करायचा आणि पनीर पाण्यामध्ये शिजलं की एकदम पातळ होतं. त्यासाठी पनीर पुलाव करताना भात शिजवूनच घ्यायचा, किंवा मग हे सगळं फोडणीत घालून भात आधी पूर्ण फोडणी करून शिजवून घ्या आणि मग वरून पनीर घातलं तरी चालेल. तर मी भातच वेगळा शिजवून घेतला आहे, बाकीचं सगळं फोडणी करते. तुम्ही दोन्ही पद्धतीने करू शकता. एकदा भात सगळा पूर्ण मसाला भात करून घ्या आणि मग पनीर तळून वरून मिक्स केलं तरी चालेल. छान मिक्स करून झालं. अगदी तेलात अगदी 2-3 मिनिट हा भात छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी जास्त मसाले जास्त वापरले, फक्त आलं आणि लसणाची पेस्ट वापरले आणि काही थोडे खडे मसाले वापरलेत. छान अगदी सावकाश मिक्स करायचं, कारण भाताचे शीत असतात ते मोडतील. मी अख्खाच तांदूळ घेतला आहे, पण कोलम आहे, तुमच्याकडे बासमती अख्खा असेल तो वापरला तरी चालेल.
मी कोलम तांदूळ वापरला आहे. एक वाटीचा मी भात करून घेतला छान असा मोकळा आणि पाणी गाळून घेतलं आणि मग थोडासा सुकू दिला आणि आता फोडणी करते. आता आपण भातामध्ये शिजवताना थोडंसं मीठ घातलं होतं, पण गाळून पाणी गेल्यामुळे थोडंसं कमी पडलं मीठ, की वरून मी थोडंसं मीठ घालते. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 2-3 मिनिट सतत असं हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे भाताचे शीत आहेत ते सगळ्या आतले जो मसाला आपण कांदा टोमॅटोचा मसाला केला आहे त्याला छान हे लागून जातं. आता ह्याच्यामध्ये आपण तळून घेतलेलं पनीर आणि शिमला मिरची टोमॅटो जे आपण तळून परतून घेतलं होतं ते फक्त मिक्स करायचं आहे. आता इथे मी तेल वापरलं आहे, तुम्ही तुपावरही फोडणी करू शकता किंवा बटरही घालू शकता. थोडंसं आता हे मिक्स करून घ्यायचं आहे अगदी उलथानानी, अगदी सावकाश करायचं, पनीरचे तुकडे आहेत ते मोडतील. अगदी सावकाश उलथन आतून फिरवायचं आणि हे छान असं हे पनीर मिक्स करून घ्यायचं की आपला पनीर पुलाव तयार झाला आहे की नाही. मस्त अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे, पण खायला तितकीच भारी लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा, अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही जर भात शिजवून ठेवला पटकन होते ही रेसिपी. छान मिक्स करून झालं, थोडीशी कोथिंबीर वरून मिक्स करायची, अगदी थोडीशी कोथिंबीर मी भुरभुरते. मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा. कोथिंबीरचा स्वाद जो आहे तो छान मस्त असा भातावर उतरतो. एकदम सुटसुटीत बघा मस्त असा हा पनीर पुलाव तयार झाला आपला. आता तुम्ही याच्याबरोबर रायता बनवू शकता किंवा कोशिंबीर काहीही करू शकता किंवा खोबऱ्याची चटणी वापरू शकता तुम्ही करून, किंवा सॉसबरोबर कशाबरोबरही हा पुलाव रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही करू शकता. जास्त भाज्या वगैरे काही घालायची नाही आपल्याला, फक्त पनीर घालून मी पनीर पुलाव केला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.